नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर आष्टी पोलीस ठाणे हद्दीत कडक कारवाई होणार, असे आवाहन आष्टी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद भुतेकर यांनी केले आहे. ते आज सोमवार दिनांक 30 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांसमोर बोलत होते. सध्या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ झाल्याने सर्वत्र चर्चा सुरू आहे. मात्र नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. यामध्ये ज्या आस्थापना आहेत त्या वेळेमध्येच बंद झाल्या पाहिजेत. तसेच नियमाचे कोणीही उल्लंघन करू नये. विना नंबर प्लेटच्या गाड्या असो, तसेच सोशल मीडियावर जे कोणी गैरकृत्य करत असेल अशावर कडक कारवाई होणार आहे, असे देखील आवाहन आष्टी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद भुतेकर यांनी केले आहे.
यापूर्वी आपल्याकडे इलेक्शन होते, त्यामुळे इलेक्शन कामकाजामध्ये पोलीस बिझी होते. सदर काळामध्ये ज्या ज्या कारवाया करणं शक्य आहे त्या आपण त्या काळात पण केलेल्या आहेत. परंतु आत्ता सध्या आपण एक नवीन मोहीम राबवलेली आहे. जे आपल्या आस्थापना आहेत, सर्वात महत्त्वाचं, त्या सगळ्या वेळेवर बंद झाल्या पाहिजे. सगळे हॉटेल्स असतील किंवा इतर कुठल्या ज्या आस्थापना असतात, अत्यावश्यक आस्थापना सोडून, मेडिकल किंवा दवाखाने वगैरे सोडून ज्या आस्थापना आहेत त्या आपण वेळेत बंद करत आहेत. वेळेत बंद केल्यामुळे क्रिमिनल लोक बाहेर फिरत नाहीत किंवा त्यांना तशी गुन्हा करण्यासाठी थांबण्यासाठी संधी मिळत नाहीत. त्यामुळे गुन्ह्याचं प्रमाण कमी होण्यासाठी किंवा प्रतिबंध करण्यासाठी आपल्याला मदत होते. तसंच आष्टी शहरामध्ये बऱ्याच टू व्हीलर जे आहेत ते विदाऊट नंबर प्लेट आहेत. त्यानंतर काही बुलेट गाड्या आहेत ज्यात मॉडिफाईड सायलेन्सर बसवले आहेत. ते सायलेन्सर करतोय विदाऊट नंबर अशा भरपूर गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत, ज्याला आपण कारवाई करून नंबर प्लेट लावल्यानंतर सोडलेल्या आहेत. ज्याचं मालकी हक्काचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही त्या गाड्या आपण सोडलेल्या नाहीत. आणि ज्या मॉडिफाईड म्हणजे मॉडिफाईड नंबर प्लेट आहेत, ज्यामध्ये शोबाजी करण्यासाठी त्याच्यावर वेगवेगळी नावं लिहिलेली आहेत आणि नंबर चुकीच्या पद्धतीने लिहिलेले आहेत किंवा समजून येतील अशा पद्धतीने नंबर लिहिलेले नाहीत, अशा गाड्या पण आपण कारवाई करत आहोत. त्यातल्या त्यात माझं जास्त लक्ष आहे लहान मुलं ज्या गाड्या चालवतात, अल्पवयीन मुलं आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह लहान मुलं जी गाडी चालवत आहेत याच्यामध्ये आपण काय करतो, सुरुवातीला मोटर व्हेकल ॲक्टनुसार ती गाडी ताब्यात घेतो आणि त्यांच्या पालकाचं लायसन रद्द करण्यासाठीचा प्रस्ताव RTO ऑफिसला पाठवू शकतो. आणि तसं त्या मुलाकडून जर कुठला गुन्हा झाला घडला गेला तर त्याचा पालकावर गुन्हा दाखल होतो. त्याच्यामुळं लहान मुलांना गाडी चालवण्यासाठी पालकांनी देऊ नये असं आमचं पालकांना आव्हान आहे की जेणेकरून मोठी घटना घडून मुलांचाही लॉस होईल आणि समोरच्या व्यक्ती पण मयत कॅज्युअलिटी होऊ शकते आणि मुलांचे पाय असं जमिनीवर पोचत नसल्या कारणाने अपघात होण्याची शक्यता जास्त असते. त्यासाठी शासनानं जो 18 वर्षाचा वयाचा क्रायटेरिया ठेवलेला आहे त्याच्या पुढे लायसन काढून गाडी शिकल्यानंतरच गाडी चालवायला द्यावी असं आमचं आवाहन आहे. अशा कारवाई आता माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली कंटिन्यू सुरू राहणार आहेत. तर त्यानंतर आपण दारूच्या भरपूर रेड केलेल्या आहेत. दारू पूर्णपणे बंद करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि तसे कारवाया पण केलेल्या आहेत. कारवाया झालेल्या ठिकाणी आपण परत व्हिजिट करतो आणि तिथं परत दारू चालू झाली आहे का हे पण चेक करतो. म्हणजे नुसत्या कारवाया करून आपण ते सोडून देत नाही, तर त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. तसेच दारूच्या कारवाया केलेल्या आहेत, वाळूच्या कारवाया केलेल्या आहेत. वाळूच्या पण गाड्या आपण इथं लावलेल्या आहेत. त्यानंतर एक 4-5 दिवसापूर्वी आपण कत्तलीसाठी जाणारी जी जनावरे आहेत ते जनावरे पकडून त्यांना कत्तलीपासून त्यांचा बचाव केलेला आहे. तसाही आपण गुन्हा दाखल करून घेतले आहेत. असे 2 गुन्हे आपल्याकडे गेल्या महिन्यामध्ये दाखल आहेत. त्यामुळे असे जे ज्या प्रकारचे गुन्हे घडत आहेत, जे अवैध धंदे आहेत, त्या प्रत्येक धंद्यावर कारवाई करायचा आपला मानस आहे. आणि हा जो इलिगल दारूचा व्यवसाय आहे की हातभट्टी व्यवसाय आहे की धाब्यावर चालणारी दारू आहे, याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त कारवाई करून हा प्रकार बंद केलेला आहे आणि करण्याचा प्रयत्न करत आहोत व लक्ष ठेवून आहोत की जेणेकरून असे प्रकार आपल्या हद्दीत चालणार नाहीत. यासाठी आपण यापुढे कंटिन्यू प्रयत्नशील राहू. कसं आहे, सोशल मीडिया ह्याचा वापर शस्त्रासारखा आहे, तर ते वापरत असताना ते फार व्यवस्थितपणे वापरलं पाहिजे. आपल्याला भारतीय घटनेने स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे, परंतु तो स्वातंत्र्याचा अधिकार असा मर्यादित आहे की दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर गदा न येता आपण तो वापरला पाहिजे. सोशल मीडियावर खास करून वेपनचं, शस्त्राचं प्रदर्शन करणाऱ्या लोकांवर आम्ही आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करत आहोत. शस्त्र हे प्रदर्शनासाठी नसून जरी तुमच्याकडे लायसन असलं तरी ते स्वतःच्या बचावासाठी आहे आणि त्याचा वापर त्यासाठीच करावा. लायसनच्या अटी शर्तीचा भंग होऊ नये अशी अपेक्षा आहे. आणि काळ आपण त्या प्रकरणामध्ये कारवाई करणार आहेत. वाढदिवस वगैरे तुम्ही जे चौकामध्ये साजरा करता त्यात तलवारीने केक कापणे किंवा पिस्टल दाखवणे, दहशत निर्माण करण्यासाठी गुंड गोळा करणे वगैरे असे प्रकार जर निदर्शनास आले, तत्काळ गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येईल. आणि जे गुंड लोक वगैरे आपल्या हद्दीत आहेत त्यांची आम्ही हिस्ट्री शीट ओपन करत आहोत आणि त्यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई करून आष्टी शहरामध्ये कोणाची दादागिरी चालणार नाही याची आपण दक्षता घेत आहोत.